गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
खोतवाडी येथे पूर्वीच्या वादातून एकास मारहाण. शिंदेमळा खोतवाडी येथे परिचय जेंट्स पार्लर आहे. श्रीकृष्ण सुकुमार मुळीक वय अडतीस राहणार पाण्याच्या टाकीजवळ खोतवाडी हे खोतवाडी कारखान्याजवळ थांबले असता तिथे अमन इमानदार व असीम जमादार राहणार खोतवाडी हे दोघे त्यांच्या जवळ येऊन पूर्वीच्या वादाच्या कारणावरून फिर्यादीसोबत बाचाबाची करत तो वाद मित्र विनोद पाटील व कारखाना मालक ज्योतिराम गायकवाड यांनी मिटवला. त्यानंतर श्रीकृष्ण मुळीक हे त्या घरी जात असताना दिनांक सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजता अमन इमानदार व असीम जमादार हे दोन्ही श्रीकृष्ण यांना लाथाबुक्क्याने मारहाण करून अमन इमानदार याने त्यांच्या खिशातील धारदार हत्यार काढून श्रीकृष्ण यांच्या पाठीवर, कमरेवर बाजूस वार करून त्यांना गंभीर जखमी केले आहे. म्हणून फिर्यादी श्रीकृष्ण यांनी दोघांच्या विरुद्ध शहापूर पोलीस ठाणे येथे तक्रार केली आहे. यांचा पुढील तपास police head constable Bhandare हे करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.